विठ्ठला विठ्ठला. परमार्थ व्यवस्थेचा नाही, परमार्थ अवस्थेचा आहे. अवस्थेमध्ये बदल झाला पाहिजे असा आहे. अंतरंगात बदल झाला पाहिजे, अंतरंगात पालट झाला पाहिजे. आपण या ठिकाणी चोवीस वर्ष आपण सेवा केली, या आपल्यामध्ये किती बदल झालाय प्रत्येकानं आपापलं अंतःकरण तपासून पहा. माझ्यासह बोल, तुमच्या करताच बोलतोय असं नाही. परमार्थामध्ये अंतरंग बदलला पाहिजे. परमार्थामध्ये लाज लज्जा सोडावी लागते, तर त्यातून काहीतरी बदल होईल, साध्य होईल. लाज अंतःकरणात बाळगून परमार्थ साध्य होणार नाही. सांडोनिया सर्व लौकिकाची लाज,
सांडोनिया सर्व लौकिकाची लाज,
सांडोनिया सर्व लौकिकाची लाज,
सांडोनिया सर्व लौकिकाची लाज,
भजाय दुराज भक्ती भावे, भजाय
भजाय दुराज भक्ती भावे, भजाय दुराज भक्ती भावे, भजाय दुराज भक्ती भावे, सर्व लौकिकाची लाज, लौकिकाची लाज,
भक्ती सांडोनिया सर्व लौकिकाची लाज,
लौकिकाची लाज, सांडोनिया सर्व लौकिकाची लाज,
भजाय दुराज
भजाय दुराज
भक्ती भावे,
भजाय दुराज, भजाय दुराज भक्ती भावे.
सांडोनिया सर्व लौकिकाची लाज, भजाय.